नमस्कार मित्रांनो, आता सध्या आम्ही चाललो आहे, थोडं किरकोळ काम राहिलं आमचं. आ, एक आरशासाठी चाललो आहे, त्यासाठी आम्ही चाललो आहे ग्लासेस, महाराष्ट्र ग्लासेस म्हणून दुकान आहे तिथं चाललेलं आहे. आणि छोटासा आरसा आणायचा आहे आपल्याला आणि त्या आरशापायी आमचं जे फर्निचरचं पूर्ण काम झालेलं आहे. आता सध्या आम्ही मिस्त्रीला घेऊन चाललेलो आहे, गाडीवर आम्ही काही वेळात आम्ही त्या दुकानात जाणार आहे आणि ग्लासेस घेणार आहे. बघू काय काय डिझाईन आहेत, कोणकोणत्या डिझाईन तुम्हाला ते या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. चला मग असंच आपल्या बांधकाम Marathi सर्वांचं स्वागत आहे. चला मग दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात आमच्या ग्लासेसच्या दुकानात बघू शकता. हा पंढरपुरातला रोड आहे, नवीन झालेले एक रोड स्टँडर्ड व्हायला लागले सगळे आता. अं, पंढरपूरचा सगळा नक्षाच बदललाय. इकडं काही वेळातच आपण दुकानात पोहोचणार आहोत. होलसेल आहेत सगळे दुकान. आलो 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 आम्ही आलो आम्ही आलो आलो महाराष्ट्र ग्लासेस. कसं कसं
नाद करते का?
यांचा डायलॉग लय भारी असते बरं. नाद करते का? बघू बघू बघू, नाद करते का? आलोय आम्ही आता ग्लासेसच्या दुकानात. चला एक आरसा घ्यायचा आपल्याला. इथं किती प्रकारचे आरसे आहेत. कुठे गेले मालक? ऋषी हा
बाहेर फोन करा.
फोन करला.
शेहेचाळीस पाच. तुम्हीच या म्हणलं
फोन केलता मी, ती बाहेर गेलं, मला माहितीच नाही बाहेर. मीरा कुठे आहे? ही काच आहे
मिरर आहे ना?
हो, मिरर आहे. हे काय समोर आहे.
हम्म,
पाच म्हणून
हां. साडेतीन नाही भेटत.
शेहेचाळीस पाच भेटेल. हा, मग मला
ब्रँड.
नाद करते.
नाद करते का? एकच डायलॉग फेमस आहे बाबा यांचा, नाद करते. चला आता काच कशी कट करतात आणि काच आपण जाणार आहे. तयारी झाली. काय चंपिंग
हो, काम आहे जरा, घेऊन या.
नवीन काय काय सिस्टम आले बघा. मच्छरदाणी बी, मच्छरदाणी महाराष्ट्र ग्लासेस जे मालक आहेत ते समोर आपल्याला काच काढून द्यायला लागले, बघू शकता.
ब्रँड ब्रँड व्यवसाय म्हणलं की ब्रँडच असतो.
हा.
बोरं पण दिसते ते आज आज मस्त फ्रेश झालेले. काच आता आपण घेतोय, ते कट करायला लागले, मापासाठी आणलेले आहे.
हा, राहू दे, राहू दे, राहू दे खाली.
अल्युमिनियमची सर्व कामं केले जाते. Marathi video ला चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला मित्रांनो, बाय.